उबाठा एक पण सीट जिंकू शकत नाही महाराष्ट्रामध्ये, असं जेव्हा ते सांगतात तेव्हा ते उद्धव ठाकरेची क्षमता चांगली ओळखून आहेत म्हणून सांगतात. म्हणजे सत्या पिक्चरचा तो डायलॉग आहे, मौका सभी को मिलता है. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे जे संजय निरुपमचे वक्तव्य आहे. उद्धव ठाकरेचे जे काही उमेदवार आहेत ते हाताच्या पंजावरच लढवणार अशी शक्यता तयार झालेली आहे.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उबाठाला 23 जागा पाहिजेत अशी मागणी काँग्रेसकडे उबाठा खासदार संजय राऊत यांच्याकडून होत आहे. मात्र उबाठा स्वतःच्या जीवावर एकही जागा जिंकू शकत नाही असे काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी म्हटले. यावरून संजय वर्सेस संजय अशी सध्या परिस्थिती राजकीय वातावरणात तयार झालेली दिसते. यावर भाजपा आमदार नितेश राणे यांनी आपल्या पत्रकार परिषदेतून मोठी प्रतिक्रिया दिल्याचंही पाहायला मिळत आहे. तसेच उबाठा लवकरच काँग्रेसमध्ये विलीन होऊन हाताच्या पंजावर निवडणूक लढेल अशी शक्यताही त्यांनी व्यक्त केली आहे. उबाठाला काँग्रेस पक्ष 5 जागांपेक्षा जास्त जागा देत नाहीत असे सूचक विधानही त्यांनी यापूर्वी केले होते. नितेश राणे नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
राजकारणात कचरा करणं म्हणजे काय याचं उत्तम उदाहरण संजय निरुपम जे माजी शिवसैनिक आहेत, माजी दुपारच्या सामनाचे संपादक आहेत आणि उद्धव ठाकरेजींचे अतिशय जवळचे जुने सहकारी आहेत. म्हणजे मी मुंबईकर ही जी संकल्पना उद्धव ठाकरेंनी तेव्हा मांडली त्याचे मूळ सूत्रधार हे आज संजय निरुपम होते. म्हणजे मराठी माणसाच्या बरोबर मुंबईकर म्हणून उत्तर भारतीय बिहारच्या लोकांना पण जोडायचं ही जी संकल्पना उद्धव ठाकरेंनी मांडलेली ती संजय निरुपमाच्या बरोबर त्याला आकार देतो. आता ते संजय निरुपम जेव्हा उबाठाची लायकी काढतात की तुमच्याकडे 23 माणसंही नाही. काल पण त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये उबाठा एक पण सीट जिंकू शकत नाही महाराष्ट्रामध्ये असं जेव्हा ते सांगतात तेव्हा ते उद्धव ठाकरेची क्षमता चांगली ओळखून आहेत म्हणून सांगतात.
त्यांना सामन्यामधून काढण्याचा कारणीभूत कोण होता, तर हा संजय राजाराम राऊत. बाळासाहेबांचे कान भरले आणि काड्या लावण्याची जी जुनी सवय आहे त्याच्यामुळे संजय निरुपमांना सामना सोडावा लागला. आणि आज तेच संजय निरुपम उद्धव ठाकरेची आणि संजय राजाराम राऊतची आणि उबाठाची लायकी काढताय, ते बघून निश्चित पद्धतीने समाधान होतोय. म्हणजे सत्या पिक्चरचा तो डायलॉग आहे, मौका सभी को मिलता है, ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे जे संजय निरुपमचे वक्तव्य आहे. पण मी परत एकदा तुम्हाला सांगतो, काल जसं मी म्हटलं होतं की उबाठाला काँग्रेस पक्षश्रेष्ठी ही 5 पेक्षा जास्त जागा द्यायला तयार नाही आहेत. शेवटी नाक रगडत रगडत त्यांना 5 जागेवरच होकार द्यायला लागेल. पण मी कालची जे काय काँग्रेसची दिल्लीची बैठक झाली त्याच्यामध्ये जो प्रस्ताव काँग्रेसकडून मातोश्रीकडे आलेला आहे त्याबद्दल खरं म्हणलं तर संजय राजाराम राऊतनी आणि उद्धव ठाकरेंनी खुलासा करायला हवा, किंवा संजय राजाराम राऊतनी बाळासाहेबांची शपथ घेऊन सांगावं की कालच्या काँग्रेसच्या दिल्लीच्या बैठकीमध्ये उबाठाला काँग्रेस में विलीन कर दो, उबाठाला काँग्रेसला मध्ये विलीन करून टाका, असा प्रस्ताव दिल्लीवरून मातोश्रीवर आला आहे की नाही ह्याचं स्पष्टीकरण उद्धव ठाकरेंनी आणि त्याच्या कामगारांनी महाराष्ट्राला द्यावं. म्हणजे 5 सोडा, उद्धव ठाकरेचे जे काही उमेदवार आहेत ते हाताच्या पंजावरच लढवणार अशी शक्यता तयार झालेली आहे. म्हणून त्याबद्दल संजय राजाराम राऊतनी स्पष्ट सांगावं की तुम्हाला काँग्रेस श्रेष्ठीकडून असा विलिनीकरणाचा प्रस्ताव आला आहे की नाही, कारण का तुम्हाला काय 5च्या वरती जागा ते देत नाही. तुम्ही प्रकाश आंबेडकरजींबद्दल कितीही प्रेम दाखवा, पण हयातमध्ये झालेल्या इंडी अलायन्सच्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकरांचा जेव्हा विषय आला तेव्हा ह्याच संजय राजाराम राऊतनी तेव्हा विषय उठून सांगितलं की तो विषय एवढा काही महत्वाचा नाही, त्याबद्दल आपण नंतर चर्चा करू. हे मला तिकडेच उपस्थित असलेल्या एका काँग्रेस आमदारांनी, नेत्यांनी सांगितलेलं आहे.
म्हणून एका बाजूला प्रकाश आंबेडकरांचे गोडवे गायचे आणि दुसऱ्या बाजूला इंडिया अलायन्सच्या बैठकीमध्ये त्यांचा जेव्हा विषय येतो तेव्हा त्यांची इज्जत काढायची, त्यांना इज्जत द्यायची नाही. हे जे काय घाणेरडं धोरण या संजय राजाराम राऊतचं आहे काड्या लावण्याचं, आज तेव्हा संजय निरुपमला काड्या लावून त्याला सामनातून बाहेर काढला, आज तो तुमचीच लायकी दाखवण्यासाठी तोंड उघडतायत. म्हणून भारतीय जनता पक्ष, NDA किंवा राम मंदिराचा कार्यक्रम हा भारतीय जनता पक्षाचा इव्हेंट आहे असा बोंबलणारा संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक तुला राम देवता असा मोठा शाप देणार आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेचं नावच मिटून जाईल एवढं अशी परिस्थिती 2024 ला दिसेल. धन्यवाद.